मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला माहिती देण्यात अत्यंत दुःख होत आहे की देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. मनमोहन सिंग यांची तब्येत खालावल्याने त्यांना गुरुवारी संध्याकाळी आठ वाजता एम्समधील I C यूमध्ये दाखल करण्यात आलं होतं. ब्याण्णव वर्षीय मनमोहन सिंग अनेक दिवसांपासून आरोग्यविषयक समस्यांचा सामना करत होते. याआधीही प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना अनेकदा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाचे वृत्त कळताच संपूर्ण देशात शोककळा पसरली असून अनेक नेते तसंच दिग्गजांकडून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार सहामध्ये मनमोहन सिंग यांच्यावर दुसऱ्यांदा बायपास शस्त्रक्रिया झाली होती. त्यानंतर त्यांची तब्येत अनेकदा बिघडली होती. गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला, तसेच त्यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं. त्यानंतर त्यांना तत्काळ एम्समधील I C यूमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात doctor Manmohan Singh Reserve Bank of इंडियाचे गव्हर्नर होते. या काळात त्यांनी बँकिंग क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या. एकोणीसशे एक्क्याण्णवपासून त्यांच्या संसदीय कारकिर्दीला सुरुवात झाली होती. त्यांनी पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वातील काँग्रेस सरकारमध्ये अर्थमंत्रिपदाची धुरा सांभाळली. भारताच्या अर्थव्यवस्थेला आकार देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली आहे. त्यामुळे ते भारतातील अर्थशास्त्राचे जनक म्हणून नावाजले जातात. त्यासोबत त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे चार या काळात त्यांनी राज्यसभेच्या विरोधी पक्षनेत्याचीही धुरा सांभाळली. मनमोहन सिंग यांनी बावीस मे दोन हजार चारला भारताचे पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली होती. तर बावीस मे दोन हजार नऊ साली ते पुन्हा भारताचे पंतप्रधानपदी विराजमान झाले होते. त्यांच्या काळात त्यांनी भारताच्या विकासासाठी अनेक धोरणात्मक बदल केले. तर हे होते मित्रांनो देशाचे माजी पंतप्रधान श्री मनमोहन सिंह यांच्या निधन झाल्याची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.